आज मी नाही बरं का, आज आमचा नक्ष तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करणार आहे. हो, कारण त्याला खूप बोर होत होतं आणि तो आला आणि म्हणाला की मम्मी मला बोर होत आहे, मी काय करू? आणि मी म्हटलं ठीक आहे, तू काय खाणार? तर म्हणला खाणार नाही, पिणार. म्हटलं काय? तर म्हटलं कॉफी. म्हटलं ठीक आहे, मग तूच बनव. मग त्याला खूप आनंद झाला, खरंच? मग मी म्हटलं हो. मग त्यांनी अशी मस्त कॉफी बनवायला घेतली. बघा तुमच्याबरोबर पण मी सांगते त्याची रेसिपी. तर पहिल्यांदा त्यांनी मिक्सरच्या भांड्यामध्ये बर्फ टाकलाय, नंतर 1 चमचा कॉफी टाकली, 2 चमचे साखर टाकली, आता दूध टाकले. हे सगळं साहित्य मी त्याला साईडला काढून दिलं होतं आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद तर तुम्ही पाहतच असाल, त्याला खूप मज्जा येत होती. आणि म्हटला की मम्मी खूप छान वाटते. आणि त्यांनी काय केलं होतं, कोल्ड कॉफीमध्ये म्हटलं मी आईस्क्रीम घालणार आहे, म्हणून आईस्क्रीम पटकीने घेऊन आलेला आहे. आणि ही आईस्क्रीम चोरून चोरून पण सारखी खाल्ली जाते बरं का. मी म्हटलं कोल्ड कॉफीमध्ये आईस्क्रीम नाही जात, तर म्हटलं मला टाकायची आहे. म्हटलं ठीक आहे. मग 2 चमचे त्यांनी आईस्क्रीम खाल्ली आहे, म्हणजे टाकली आहे आणि खाल्ली पण आहे. आणि मग काय, हे मिक्सरचं भांडं लावलं आणि मला हाक मारली, हे मला मिक्स करून दे, कारण मिक्सर हा लहान मुलं चालू शकत नाहीत.
मम्मी
आणि ह्या सगळ्या अशा गोष्टी जेव्हा आपण मुलांना करतो, म्हणजे शिकवतो किंवा करायला घेतो, त्यावेळेस आपणच तिथं उभं राहिलं पाहिजे, नाहीतर अजून काही म्हणजे मी त्याला सांगितलं गॅसला हात लावायचं नाही, मिक्सरकडं जायचं नाही, जेव्हा मीच किचनमध्ये असेल तेव्हाच तू काहीतरी करायचं, कारण आता 1 महिना सुट्ट्यात अशाच टाइमपास मला तर करवावा लागेल. आणि ह्यात त्याला खूप आनंद झाला, ते तुम्ही पाहिलंच असेल. बघा त्याने एक ग्लास पण घेतला, त्यात अजून आईस्क्रीम टाकली आणि मस्त त्याची कोल्ड कॉफी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आमच्या नक्षची ही कोल्ड कॉफी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया, तोपर्यंत तुम्हीही तुमच्या मुलांबरोबर अशा छान छान रेसिपी बनवत जा, एन्जॉय करा, म्हणजे त्यांनाही आनंद भेटेल आणि तुम्हालाही. परत भेटूया, तोपर्यंत मस्त खा, एन्जॉय करा. बाय.